मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रांच्या माध्यमातून ओ बी सी प्रवर्गातून आरक्षण मिळणार आहे राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर हा निर्णय घेतला आहे राज्य सरकारच्या या निर्णयावर कोर्टात आव्हान देण्याची तयारी ओ बी सी समाजाकडून सुरू आहे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्याच सरकारविरोधात भूमिका घेतली आहे आता या निर्णयावर मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची थेट अवकातच काढली आहे तसंच जरांगे पाटील तू कोर्टात भेट दूध का दूध पाणी का पाणी करू असं थेट आव्हान दिलं आहे यात्रा करण्याची जत्रा जाऊन तिकडे खात बस काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळ जर ते हो करायला लागला आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती कालायचं नाही पण ते जर आमच्या अन्नात माती कालत असत तर तुमचं वाटलं त्याच्यामुळं आहे हे तुम्ही ओबीसी बांधवानं गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं ना विलगाना ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे कारण त्यांचासुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या निदर्शना आणून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं सत्तावीस ते सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटळ होऊ शकतं आमच्या हक्काचाही आमच्या नोंदी सापडल्या त्यामुळं आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत त्यामुळं आमच्या त्यांनी ते माती कालण्याचा प्रयत्न करू नये की ओबीसी खेड्यातल्या बांधवाने त्याला समजून सांगावं नाही गेला जाणं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करू ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे सकाळी सकाळी काही खाजगी वृत्तवाहिन्यावरून मनोज जरांगे यांचं ओबीसीनं दिलेलं चॅलेंज पाहिलं ऐकलं मनोज जरांगे म्हणतात की आमच्या आरक्षणाला जर तुम्ही विरोध कराल तर आम्ही ओबीसीचं आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज करू आणि तुमचं आरक्षण घालू म्हणजे मनोज जरांगे तुला गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांचं पडलेलं नाही तुला पडले की ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या हजारो वर्षाच्या स्पॅनमध्ये ज्यांचे हक्क अधिकार मानवता डावलली गेली त्या माणसाला आमच्या संविधानानं सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करण्यासाठी जे प्रावधान करून ठेवलेलं आहे जे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना एक प्रतिनिधित्वाची भाषा या संविधानामध्ये बोललेली आहे ती तुला संपवायची आहे म्हणजे आधुनिक कालावधीमध्ये तुला या ओबीसीच्या रिझर्वेशनला विरोध आहे एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची अरे हे दोन विरोधाभाषी वक्तव्य तुझ्याकडून नाही का अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही हे सोडूनच दे परंतु या महाराष्ट्रामधला ओबीसी जाती जमाती आम्ही कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच मुख्यमंत्र्यानं संविधानिक पदावरती राहून सुद्धा या महाराष्ट्राच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्यांकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय शक्तीचं उल्लंघन केलंय छत्रपती शिवरायांच्या शक्तीचं उल्लंघन केलंय कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षित नव्हतं म्हणून जरांगे कोर्टात आपण अवश्य भेटू आम्ही संविधानाची भाषा बोलतोय आम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय आम्ही कायद्याची भाषा बोलतोय या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष सामाजिक न्याय नाकारलेल्या वंचित समूह घटकांची आम्ही भाषा बोलतोय कोर्टात आपण जरूर भेटू एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल जरांगे तुम्हाला तुमचं स्वागत आहे भेटू ब्युरो रिपोर्ट साम टीव्ही न्यूज मुंबई देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका